नमस्कार. आमच्या असंख्य अशा शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. आज जो आपण व्हिडिओद्वारे संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहोत, त्याचं कारण म्हणजे गेले 8 दिवस झालं भरपूर पाऊस पडत आहे. तर या पावसामुळं जे का आपल्या द्राक्षाच्या काडीमध्ये गर्भधारणा चालू आहे, तर यामध्ये भरपूर अडथळे येत आहेत. ज्या प्लॉटचे आपले सबकेनचे वरचे शेंडे मारून तयार आहेत, तर त्या प्लॉटला काही विशेष प्रॉब्लेम येत नाही, पण झालेली गर्भधारणा ही टिकून राहण्यासाठी आपल्याला त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि ज्या प्लॉटचे आत्ताच आपण सबकेन मारून 3 ते 4 पान या अवस्थेमध्ये आलेलं आहे, तर अशामध्ये फक्त एकच काळजी घ्यायची आपल्याला गर्भधारणा करण्यासाठी. यावर्षी खास करून दरवर्षी आपल्याला विशेष असं प्रयत्न कराय कधीही लागले नाहीत, पण यावर्षी कंडिशन थोडीशी वेगळी झालेली आहे. पावसानं थैमान घालून आपल्या द्राक्षाच्या गर्भधारण्यामुळे अडथळा निर्माण होईल अशा पद्धतीची कंडिशन निर्माण झालेली आहे. तर त्यातून आपल्याला मार्ग करण्यासाठी आपण काय करायचं आहे, आपण आपल्या बागेमधली जे आपण काडे संख्या भरपूर ठेवलेली आहे, तर ती पहिली कमी करायची. काडे कमी करून कॅनॉपी जास्तीत जास्त मोकळी राहील, म्हणजे थोडक्यात कॅनॉपीमध्ये आपल्या हवा कशी खेळती राहील अशा प्रकारे आपण काडीचे नियोजन करायचं आहे. जिथं दाट काडे आहे, बारीक काडी आहे, ह्या काड्या सगळ्या ह्या पाऊस उघडल्यानंतर काढून घ्यायच्या आहेत आणि काढून घेतल्यानंतर हवा कशी खेळती राहील हे बघायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हवा खेळती राहण्यासोबत आपणाला सूर्यप्रकाश प्रत्येक डोळ्यावरती कसा मिळेल हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे. तर ज्या गोष्टी आपल्याला आपल्या मॅन्युअल गोष्टीमध्ये या गोष्टी करणे गरजेचं आहे. आपल्या प्लॉटमध्ये जर पाऊस जास्त झाला तर पाणी साचून राहता कामा नये एवढी काळजी घेणं गरजेचे आहे. आता आपणाला बागेमध्ये पाणी जास्त असल्यामुळं आपणास ड्रीपद्वारे लगेच नियोजन करता येत नाही, तर आपणाला फवारणीद्वारे आपल्याला गर्भधारणा कशी करता येईल हे आपण पहिलं थोडंसं जाणून घेऊया. तर आता तुम्हाला लगेच स्प्रे द्यायचा आहे, तो मी 200 लिटर पाण्यासाठी प्रमाण सांगतोय. आजपर्यंत मी तुम्हाला 100 सांगतोय, पण मी व्हिडिओद्वारे करताना मी तुम्हाला 200 लिटर पाण्यासाठी हे प्रमाण सांगतोय, तर ते मी लक्ष द्या. पाणी 200 लिटर, त्यामध्ये रोको घ्यायचा आहे 200 ग्रॅम, त्यामध्ये क्लोरोमेकॅट क्लोराईड म्हणजे सीझर हे घ्यायचं आहे तुम्हाला 200 मिली आणि त्यामध्ये 0.34 400 ग्रॅम घ्यायचं आहे. परत एकदा स्प्रे सांगतो. पाणी 200 लिटर, रोको 200 ग्रॅम, सीझर 200 मिली आणि 0.34 400 ग्रॅम. एक दिवसानं आपणाला थोडासा सूर्यप्रकाश चांगला मिळू लागल्यानंतर आपल्याला गर्भधारणेला सपोर्ट करणारं जे काही औषध आहे, हे ते औषध आहे सुपरस्टार 9. USK agro या कंपनीचं औषध आहे सुपरस्टार 9. यांना आपल्याला गर्भधारण्यासाठी चांगली मदत होणार आहे. तर ते आपल्याला घ्यायचं आहे. पाणी 200 लिटर, सुपरस्टार 9 500 मिली, 04247 मार्केटमधलं चांगलं फॉस्फरस असलेलं 04247 400 ग्रॅम आणि 6BA 2 gram. परत एकदा स्प्रे सांगतोय मी तुम्हाला. पाणी 200 लिटर, सुपरस्टार 9 500 मिली, 04227 400 ग्रॅम आणि 6BA 2 gram. नंतर एक दिवसानं आपल्या बागेवरती भुरी आणि करपा याचं थोडंसं प्रादुर्भाव असू शकतो किंवा येऊ नये यासाठी आपण काय करायचं आहे, दोन्ही रोग एकाच वेळी कंट्रोल करण्यासाठी आपण मेरिवान एकरी 80 मिली आणि सिलिकॉन पोटॅश, ज्यामध्ये 12% सिलिकॉन आहे, 18% पोटॅश आहे, असं जे काय औषध आहे ते सिलिकॉन पोटॅश हे 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम. परत एकदा प्रे सांगतोय, मेरिवान एकरी 80 मिली, सिलिकॉन पोटॅश हे 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम. नंतर एक दिवस आडानं आपणाला आपली गर्भधारणा चांगली होण्यासाठी आणि आपले पानामधील जे काही मायक्रोन्युट्रिएंट लॉसेस झालेत ते भरून काढण्यासाठी आपणाला 200 लिटर पाण्यासाठी युरियासिल 25 ग्रॅम, कॉम्बी म्हणजे स्ट्रॉबेरी हे 250 ग्रॅम आणि पोटॅशियम शोनाईट हे 500 ग्रॅम. हा एक गर्भधारण्यासाठी स्प्रे आपल्याला द्यायचा आहे. तो स्प्रे मी परत सांगतोय. पाणी 200 लिटर, युरियासिल 25 ग्रॅम, स्ट्रॉबेरी ही कॉम्बी आहे, सिलेट कॉम्बी आहे, हे 250 ग्रॅम आणि पोटॅशियम शोनाईट 500 ग्रॅम. अशा पद्धतीनं आपल्याला हे या एवढ्या 5-6 दिवसामधलं हे नियोजन करायचं आहे. बाकी पुढील माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देण्यात येईल. पण आत्ता जे काय लगेच ह्या कारवाई करायच्या आहेत त्या अशा पद्धतीनं आपल्याला गर्भधारणा करून घ्यायची आहेत. आता काय करायचं आपल्याला, वापसा आल्यानंतर आपल्याला ड्रिपनं खतं सोडायची आहेत. वापसा आल्यानंतर तर आपल्याला इथं फॉस्फरस पोटॅश हे फार महत्त्वाची गरज आहे, त्यासोबत मॅग्नेशियम पण तेवढंच गरजेचं आहे. तर आपण काय करायचं आहे, फॉस्फरससाठी आणि पोटॅशसाठी आपण ड्रिपनं एकरी 05234 किंवा 06020 हे कोणतेही तुम्हाला खत जे अवेलेबल असेल ते हे एकरी 5 किलो घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत हे संपूर्ण फॉस्फरस आणि पोटॅश अपटेक होण्यासाठी सिलिकॉन फार महत्त्वाची भूमिका बजावतं. त्यासाठी आपण SRP 9 हे एकरी 3 किलो 0 34 किंवा 0 60 20 बरोबर आपल्याला हे ड्रिपमधून द्यायचं आहे. हे असे किमान 2 डोस तरी आपल्याला ड्रिपमधून द्यायचे आहेत. फक्त एक ध्यानात ठेवा, हे करत असताना आपल्या बागेमध्ये जे काय मायक्रोन्युट्रिएंट लॉसेस झालेले आहेत किंवा आत्ता जे काय बागा पिवळसर दिसायला लागलेल्या आहेत, यासाठी म्हणून एक आपल्याला ड्रिपमधनं मायक्रोन्युट्रिएंटची कमतरता घालवण्यासाठी आता सल्फेट फॉर्ममधलं मायक्रोन्युट्रिएंट देऊन चालत नाही, त्यासाठी सिलेटेडमधलं आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट तिथं देणं गरजेचं आहे. त्यासाठी एकदम बेस्ट रिझल्ट असलेलं chelated micronutrient Max LS USK ॲग्रोचं max LS एकरी 2 किलो आणि त्याच्यासोबत पोटॅशियम शोनेट एकरी 5 ते 7 किलो आणि हे संपूर्ण हे दोन्ही पण गोष्टी अपटेक करण्यासाठी आपल्याला हंस एकरी 1 लिटर अशा पद्धतीनं आपल्याला खाली मुळीचं नियोजन करायचं आहे. मी परत एकदा सांगतोय, फॉस्फरस पोटॅशसाठी आपल्याला 0.34 एकरी 5 किलो किंवा 0 60 20 एकरी 5 किलो, त्याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे SRP 9 एकरी 3 किलो. हे ड्रीपमधनं कमीत कमी 2 डोस जाणे गरजेचं आहे. पण मायक्रोन्यूट्रन कमतरता भरून काढण्यासाठी आपल्याला एकरी मॅक्सवेल एस हे चिलेटेड कॉम्बी आहे, ही एकरी 2 किलो, त्याच्यासोबत पोटॅशियम शोनाईट ही एकरी 5 ते 7 किलो आपल्या कॅनोपीच्या गरजेनुसार आणि हे संपूर्ण अपटेक होण्यासाठी एकरी 1 लिटर हंस अशा पद्धतीनं आपण नियोजन करून आपली बाग या काळातसुद्धा, या अडचणीच्या काळातसुद्धा आपली बाग आपण चांगली सुरक्षित आणि गर्भधारणेसाठी आपल्याला जी पोषक वातावरण आपणच तयार करायचं आहे. इथं जर तुमच्या बागेमध्ये डावणीचा प्रादुर्भाव दिसत असेल तर एखादा आंतरबाह्य डावणीचा स्प्रे करून घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.